कोण आला रे, कोण आला? उमेश भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी सर्वांचं, सर्व मतदार बंधू आणि भगिनींचं मनापासून धन्यवाद देते यांना सर्वांना. आणि मी यांच्या सर्वांना सर्वांच्या विश्वासाला पात्र ठरून दिलेले सर्व आश्वासने पूर्ण करेल.
ताई, तुम्ही या वार्डामध्ये प्रचारासाठी फिरलात, अनेक समस्या समोर आलेल्या आहेत. त्या समस्या सोडवण्यासाठी तुमच्याकडे काय व्हिजन आहे?
आम्ही रस्ते, पाणी, आरोग्य, आम्ही जे जे अ, शिक्षण वगैरे जे आम्ही आश्वासन दिलेले आहे ते पूर्ण करू.
आपल्या वार्ड नंबर आणि आप-
तुमचं नाव सांगा.
माझा वार्ड प्रभाग क्रमांक अकरा, अर्चना उमेश दुतोंडे.
काय सांगाल भाऊ?
आज तुम्ही मोठ्या प्रचंड
मी आज अ, नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीस फुलंब्री शहरामध्ये वार्ड क्रमांक अठरामध्ये मी स्वतः उभी होती. यावेळेस ही जी निवडणूक आहे, जनशक्ती विरुद्ध लोकशक्ती अ, शक्ती होती. तर जनशक्ती सामान्य महिलेला निवडून दिलं, मतदारांना आमच्यावर विश्वास दाखवला, त्या मतदाराचा आम्ही कधी तडा जाऊ देणार नाही. आणि मागच्या पोटनिवडणुकीमध्ये आम्हाला वार्ड क्रमांक आठमध्ये आम्हाला निवडून दिलं, तर त्या कामाची पावती आम्हाला परत एकदा डबल डबल मताने आम्हाला निवडून दिलं लोकांना. समोरच्या माणसाला काय नाही, आमदार फिरले, काय खासदार फिरले आमच्या वार्डामध्ये, अं, दुसरे काय पा हे महसूल मंत्री फिरले, तरी बी त्याच्या जनतेनं कोणावर विश्वास न ठेवता जनतेनं आम्हाला विश्वास दाखवला आणि त्या विश्वासाला आम्ही पुढच्या पाच वर्षात तडा जाऊ देणार नाही.
चालेल. ताई ताई ताई.